नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर यांच्याकडून खूप महत्त्वाचं परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे. अंगणवाडी सेविकेंना कारणे दाखवा नोटीस आलेली आहे. अंगणवाडी ताईंना माझी एक विनंती आहे की तुमचीही या पद्धतीने चूक होत असेल तर तुम्हालासुद्धा ही नोटीस येणार. त्यामुळे मी सर्व अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे की तुमचं कोणतंही काम पेंडिंग राहू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. जर तुमची ही चूक झाली असेल तर तुम्हालासुद्धा अशा पद्धतीने नोटीस येऊ शकतोय. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांना सावध करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मला कोणत्याही अंगणवाडी सेविकेंची बदनामी करायची नाही. मी फक्त माहितीसाठी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना माहिती व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी अंगणवाडीचा ॲड्रेस फक्त लपवलेला आहे, तुम्हाला सर्व माहिती सविस्तरपणे दिसत आहे. बघा, दिनांक बघा, 9 ऑक्टोबरचे हे परिपत्रक आहे. कारणे दाखवा नोटीस आलेली आहे, अंगणवाडी सेविकांच्या नावे आलेले. बघा, विषय बघा, 8वा राष्ट्रीय पोषण महाअंतर्गत अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केल्या नसल्याबाबतचं हे कारणे दाखवा नोटीस आलेले आहे. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आपणास या नोटीसद्वारे विचारणा करण्यात येत आहे की 8वा राष्ट्रीय पोषण माह दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना आपणास यापूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. त्या दररोज आपल्याला केलेल्या ॲक्टिव्हिटी या अहवाल जन आंदोलन डॅशबोर्डवर भरायच्या सूचना देण्यात आल्या होत्या, परंतु या नमूद केलेल्या अंगणवाडी सेविकेंनी आत्तापर्यंत एकही ॲक्टिव्हिटी भरलेली नाही अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे त्यांना कारणे दाखवा ही नोटीस काढण्यात आलेली आहे. ही बाब गंभीर स्वरूपाची आहे. याबाबतचा खुलासा हे पत्र मिळताच 2 दिवसाच्या आत कार्यालयात समक्ष उपस्थित राहून लेखी स्वरूपात सादर करावे, अन्यथा आपले काहीही म्हणणे ऐकून घेतले जाणार नाही आणि आपल्यावर काही जी कारवाई असेल ती पुढील कारवाई करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी जिल्हा सोलापूर पूर्व यांच्याकडून हे महत्त्वपूर्ण परिपत्रक आलेलं आहे. अजून एक याच पद्धतीचं परिपत्रक आमच्यासुद्धा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी काढलेलं आहे, तर ते काय आहे ते जाणून घेऊया. तर बघा, याच संदर्भातील अजून एक पत्र आपल्यासमोर आहे आणि विषयसुद्धा तोच आहे. कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली आहे. आजपर्यंत म्हणजे या वर्षाचं जे आपलं पोषण महा सुरू झाले 17/9 पासून ते 10/10/2025 पर्यंत आजपर्यंत एकही ॲक्टिव्हिटी भरली गेली नाही, एकही एंट्री त्याच्यामध्ये पोषण अभियानमध्ये केली गेलेली नाही. त्यामुळे या सेविकांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बघा, म्हटल्याप्रमाणे जर त्यांनी इथून पुढे एकही एंट्री केलेली नाही तर इथून पुढे जर त्यांनी व्यवस्थित काम नाही केलं तर त्यांना योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे खरंच ताईंनो, ही खूप मोठी गंभीर बाब आहे. अंगणवाडी सेविका संदर्भात ही खूप मोठी नोटीस आलेली आहे. संपूर्ण भरपूर अंगणवाडी सेविकांना आता पूर्ण देशभरातच डॅशबोर्डवर एंट्री करणे सुरू आहे. मी याच्या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ टाकले, त्या व्हिडिओमध्ये बघा 7441 अंगणवाडी सेविकेंनी डॅशबोर्डवर एंट्री न केल्यामुळे त्यांना आयुक्तालयाकडून पत्र आलं होतं आणि आता हे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून हे आलेले पत्र आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत एकही ॲक्टिव्हिटी केली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात करा, कारण की तुम्हालाही या पद्धतीने लेटर येण्याची शक्यता आहे. खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे त्यांनी जास्तीत जास्त अंगणवाडी त्यांना शेअर करा आणि अशाच फक्त योग्य आणि खात्रीशीर माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.